नमस्कार, मी सौ आरती धनपाल चव्हाण, राहणार धावरी खुर्द, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. मी विद्यापीठासमोर माझ्या काही मागणीसाठी इथं बसलेली आहे. विद्यापीठ हा अप्रूव्हल देत नाही आहे, त्याच्यासाठी मी इथं बसलेली आहे. तर कृपया माझ्या मागणीकडे लक्ष द्यावं. जवळ मला वाटते महाराष्ट्र सरकारने बी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. माझ्यासारखे बरेच प्राध्यापक आहेत आणि परेशान आहेत ह्याच्यामध्ये. कशासाठी परेशान आहेत? विद्यापीठ काही गोष्टीसाठी आम्हाला अडवणूक करत आहे. ती अडवणूक न होता आमच्या प्रश्नाचं आम्हाला उत्तर पाहिजे. इथं माझी मागणी आहे, आम्हाला <clears throat> कॅशचे लाभ अनुदेय करत नाहीत. कशामुळं करत नाही आहे? मुद्दा आहे याच्यामध्ये एम फिलचा. एम फिल हा जो मुद्दा आहे, हे मुद्दा महाराष्ट्र सरकारनं आम्हाला याच्यातून सूट दिलेली आहे आणि विद्यापीठ म्हणते की ती बरोबर नाही आहे. जर महाराष्ट्र शासनाने जर आम्हाला सूट दिलेली आहे, तर मग विद्यापीठाने का आम्हाला अडवणूक करावं? ह्याच्यासाठी मी इथं बसलेली आहे. आणि मला ह्या गोष्टीमधून जाताना मला बऱ्याच गोष्टीचा अनुभव पण झालेला आहे. घरामधूनच नाही, आमच्यासारखे हजारो प्राध्यापक आहेत जे रोज ह्या गोष्टीसाठी झगडत आहेत. का म्हणून झगडावं आम्ही? आमच्या ह्याच्यामध्ये काय दोष आहे ते सांगा आम्हाला तुम्ही. जर आम्हाला प्रत्येक गोष्टीला इथं न्याय मागण्यासाठी जर बसावं लागत असेल, तर घरचे लोक कोण बघावं, ह्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. सरकारला बी ह्या गोष्टीला लक्ष घालण्यामध्ये गरज आहे. कशासाठी गरज आहे? एक वेळ नाही, तुम्हाला 10 वेळा आम्ही पत्रव्यवहार करून सांगितलेलं आहे. PM Modi कार्यालयाला सांगितलेलं आहे. तिथून आमची मागणी योग्य आहे अशी म्हणून सांगितलेलं आहे. संपूर्ण कारवाई विद्यापीठाला करायला बी सांगितलेलं आहे, पण विद्यापीठ ही कारवाई का करत नाही आहे? महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे इथं. विचार करून तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सांगा. एम फिलचा मुद्दा आहे सर, एम फिलचा. रोज प्राध्यापक ह्या गोष्टीसाठी झगडत आहे. एक म्हणते नाही जेडीचा बरोबर, एक म्हणते विद्यापीठाचा बरोबर, एक म्हणते सरकारचा बरोबर. तिन्हीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला चक्कीमध्ये दळल्यासारखं दळलेलं जात आहे. कोणाकोणाच्या वाट्याला जायचं आहे आम्ही? आम्हाला न्याय हवे. न्यायासाठी मी इथं बसलेली आहे. माझा उपोषण हा अटळ आहे. मी इथून उठणार नाही आहे. आणि कदाचित तुम्ही मला जर उठवण्याचा प्रयत्न केला, प्रशासन आले, प्रशासनाचे कोणी जरी अधिकारी आले आणि आपल्या अंगाला हात जरी लावण्याचा प्रयत्न केला, त्याच क्षणाला आपण आपल्या श्वसनाचा त्याग करणार आहे. या गोष्टीचा तुम्ही भान द्यायला पाहिजे. आणि मला माझ्या ह्या गोष्टीचा मला न्याय पाहिजे. न्याय जोवर नाही तोवर मी इथून उठणार नाही. मला न्याय माझ्या एका पतीसाठी नाही, अख्ख्या महाराष्ट्राच्या सगळ्या जेवढे बी एम फिलचे जेवढे बी ह्याच्यामध्ये येतात, त्या प्रत्येकासाठी मला हे बसलेली आहे. मला प्रत्येक प्राध्यापकाला न्याय हवे. जोवर तुम्ही ह्या कॅशच्या अंतर्गत एम फिलवर देत नाही, पदोन्नती देत नाही, तोवर आपण आपलं उपोषण उठवणार नाही आहेत.
कृपया करून जेवढं तुम्हाला होईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न करा. बसले मी एकटी, पण हिंमत तुमची सगळ्यांची असेल, लक्षात ठेवा. मुद्दा हा माझा एकटीचा नाही बहिणींनो, प्रत्येक स्त्रीचा आहे. जे प्रत्येक प्राध्यापकाच्या पत्नी आहेत, गरीब घरात आहेत. सकाळी आपल्याला म्हणतात की आपल्याला विद्यापीठ मंजूर करेल, संध्याकाळी म्हणतात जेडी नग म्हणतात. ह्या गिरणीमध्ये आपल्याला फिरायचं नाही, फिरवायचं ह्यांना. या गोष्टीचं तुम्ही एकदा लक्षपूर्वक ऐका. जर माणूस जर ठरवले इथं तर प्रत्येक गोष्टीला आपली मागणी मान्य आहे. कशामुळं मान्य करू शकतात? कारण आपण योग्य पद्धतीने चाललेले आहेत. जोवर आपल्याला महाराष्ट्र सरकार म्हणते आपली मागणी योग्य आहे, मग हे कोण आहे विद्यापीठ? काय करते विद्यापीठ? या पत्रात तुम्हाला दाखवलेल्या पत्रात म्हणतात की विद्यापीठानं कारवाई करावं, तर मग विद्यापीठ झोप काढत आहे का? जेडी काय करते? जेडी कशासाठी? एवढं माणसाची परेशानी तुम्ही का म्हणून करतात? आमचे सूडबुद्धीनं तुम्ही आमच्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही अडवणूक करतात. कशामुळं? आम्हाला लिडरशिप हवे. नको आहे आम्हाला लिडरशिप. जे आमचे कामं आहेत ते आम्ही चार लोकांसाठी मागणी करतो. कशामुळं? की प्रत्येकाला न्याय मिळावा आणि न्यायासाठीच बसलेली आहे इथं मी. तुम्ही, माझी एक विनंती आहे, तुम्हाला जर हो सकेल तर तुम्ही इथं येऊन सहकार्य करा मला, नसेल तर राहू जा, काही हरकत नाही. पण तुम्ही तुमची मागणी ह्याच गंगेमध्ये तुम्हाला वाहून नेणार आहे. यावर जर प्रत्येक प्राध्यापकाला सांगते मी, प्रत्येकाच्या बाईला इथं बसवल्याशिवाय तुम्हाला हे लोक न्याय देणार नाहीत. त्याच्यासाठी आवर्जून बघा तुम्ही एकदा या आणि ही मागणी आपली योग्य आहे. कोणत्याही पत्रामध्ये जाऊन ढवळाढवळ करू नका. महाराष्ट्र सरकारनं सारखं पूर्ण चांगलं व्यवस्थित उल्लेख करून दिलेला आहे की आपली MPhilची मागणी ही योग्य आहे. बघा, ह्या पत्राला महाराष्ट्र शासनाचा आहे आणि ह्याच्यामध्ये बरेच पत्र आहेत. जेडी काय पत्र काढते सांगा, दोन्हीकडून फिरवते तुम्हाला. या पत्रामध्ये दोन दोन तीन तीन विषय टाकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला फिरवण्याचा प्रयत्न आहे, दुसरं काहीच नाही. मला तर वाटते ह्यांचं काहीतरी स्वतःचं ह्याच्यामध्ये काहीतरी दडले, ह्यांना पैसे पाहिजे. पैसे घेण्यासाठी करते का तुम्ही? आम्हाला तेच बाब कळावं लागेल आता. पैशाची मागणी करा, मग पैसे देतो तुम्हाला, पैसे पुरवतो आम्ही. हे असं म्हणताय म्हणून म्हणू नका किंवा मला सांगायचं तुमच्यावर आरोप करत आहे असं म्हणू नाही, पण तुम्ही काम का करत नाही, ह्याच्यासाठी करत नाही. तुम्हाला पैसे पाहिजे का सांगा? तुम्ही पैसे हवंय का तुम्हाला? पैसे असेल तर मागणी करा, नसेल तर मग तुम्ही योग्य कारवाई का केली नाही तेवढे दिवस? याचा बी जबाब पाहिजे मला विद्यापीठाकडून. तुम्ही बसलात कशासाठी बसवले? तुम्हाला सेवा पुरवण्यासाठी बसवले का लोकांना त्रास देण्यासाठी बसवले? प्राध्यापकांना काय करायचं? घर सांभाळायचं, नोकरी सांभाळायची की तुमचा हा गुत्ता सांभाळायचा? किती परेशान राहणार? 3 वर्ष झाली आज. 2014 पासून म्हणले MPhil तुम्ही सिद्ध करून दाखवा, दाखवलं तर आम्ही सिद्ध करून. इथं नाही, त्या ज्या विद्यापीठात MPhil केले त्या विद्यापीठातून आणून इथं सिद्ध केलं. कशामुळे सिद्ध करायचं? का आमचं क्वालिफिकेशन नाही? काय नाही आमच्या पतीकडं?
नेट आहे, सेट आहे, PhD आहे, MPhil आहे, कोणती अर्हता पाहिजे तुम्हाला सांगा? ज्या अर्हतामध्ये बसते त्या अर्हतामध्ये इथं बसवा. या माझ्याशी चर्चा करण्यासाठी यायचं नाही, घ्यायचं असेल तर अप्रोल घेऊन या. जोवर उठणार नाही तोवर मला या माझ्या हातामध्ये अप्रोल भेटणार नाही. आणि हे प्रत्येकालाच मिळायला पाहिजे, प्रत्येकाचा अधिकार आहे. मी अधिकारासाठी बसलेली आहे, एवढं तुम्हाला माझं सांगणं आहे. पुढची तुमची इच्छा आणि तुम्ही इथं या, ही माझी कळकळीची विनंती आहे. <clears throat> आमच्या महाराजांना म्हटलं होतं, म्हणजे आमच्या वसंतराव नाईकांना म्हटलं होतं लोकायला की गंगा वाहत आहे, हात धुवून घ्या. तसंच म्हणते तुम्हाला, उपोषणाची गंगा तुमच्या ह्याच्यासाठी वाहत आहे, या आणि बसा, हात धुवून घ्या. मैत्रिणींनो, घरी बसून कोणताच तुमचा प्रश्न आणि तुम्हाला कोणताच उत्तर मिळणार नाही. तुम्हाला प्रश्नाचे उत्तर जर पाहिजे असतील, तुम्ही या, सहकार्य करा. कळकळीची विनंती आहे. इथून पुढं तुम्हाला प्रत्येकीला बसावं लागेल, रोज तुम्हाला झगडावं लागेल, रोज एक अन दोन दिवस नाही. विचार करा.